नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? होप सर्व ठीक. तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला एक गंमत सांगायची आहे. मी भाजी ठेवलेली आहे, बनवत आहे, तर ती फिरवत आहे. तर आता आलेत जावई बापू. जावई बापूंसोबत काय घडलेलं आहे सांगते. आणि परत गाईला आंघोळ घालायला लागलेत, गाईला आंघोळ, केस वगैरे धुवायला लागलेत आणि त्यामुळं गाई पप्पांसोबत आहे. थोडं भाजी ठेवली ना, ठीक आहे, भाजी ठेवली, त्यामुळं तुम्हाला सांगते. चला, हे कलर आमचा बघा, पप्पांचं चाललेलं आहे, पप्पांसोबत गाईचं बघा इकडं चाल, त्याला पुसायचं वगैरे चाललेलं. कशी करते बघा. तर आज काय झालंय माहितीये का, रस्त्यावर तुमच्या जावई बापूंना बायकांनी पकडलंय. कुठल्या रूम मध्ये जाणार? चिलारी आहे, चिलारी आहे. तर रंगपंचमी खूप खतरनाक खेळायला चाललेली आहे बाहेर बरं का. आणि मी चाललंय आपलं काम घरात, मुलांना बघत बघत. मुलांना जावं म्हणते तर जायना झालेत. सोनू पिलू, हा, हे तर सगळे आलेत माणसं. जावई बापू पळून घरात आलेत. काय सामान आणाय गेले होते तर का नाही, सामान आणायला गेले, बायका बायकांनी पकडले जावई बापूंना. आणि एकतर बायकांची खूप ॲलर्जी आहे त्यांना, खूप म्हणजे खूप. पळून जातात, कुठल्या बायकांना बघतच नाही. खाली ती रस्त्यावर जर उभं राहिली नाही तर माझ्या दरवाजात नाही तर खाली, तर ती ड्युटीला लेट जाते 2-3 मिनटं, पण ती जास्तवर थांब आत येते, मग ती कधी जात नाही. आणि कुठल्या सगळीच अशी म्हणतात की मॅडम सातो कभी मतलब बघत नाही ना, बाहेर असते ना, आम्ही बघितलं तरी आम्हाला माघारी वळून जातेत, नाहीतर आम्ही दिसलो की तरी पण तिकडून निघून जाते ती माघारी कुठं पण. तर आज अशी घटना घडली ह्यांच्यासोबत. रस्त्यावर मास्क लावून आले तरी पण तिथं खाली खेळत होत्या बायका, मला बोलवाय आलेल्या, पण काय खेळायला जायचं म्हणून मी नाही गेली. आणि पहिलं हे बघा काय करते मी, पीठ मळते. ठीक आहे, पीठ मळायचं चाललेलं आहे. हा, क्या हुआ? जावा जावा, तुम्ही जावा गायला घेऊन तिकडं. चाललेत पप्पा गायला. पिलू, पप्पा को कपडे दे दे गायू के. पिलू, कपडे दे दे गायू के. तर पप्पा चाललेत, बाप लेक दोघं पण. दरवाजा लावा तुमचं. ते बेडरूम मध्ये पाठवलंय गायूला, आता आंघोळ घातली ना, तर लोशन बिशन लावते आणि गेले आणि येत होते सामान घेऊन. त्यावेळी काय घटना घडली की किती वरडायला लागले बघा, खाली लय आले. बॅनरच घेतलाय, बॅनरमध्ये बुडवायचं आणि काढायचं चाललंय, बुडवायचं चाललंय, काढायचं चाललंय. तिकडं ठेवते कारण गाईला तिथं मालिश करते नी, कारण बाळ आहे लहान. तर येत होते त्यावेळेस साब रुको रुको, एका बाईनं पकडले की सगळे झाले. सगळे येऊन का नाही ही करून गेले, लावलेत रंग. एवढे घाबरले आणि काय नाही नाही नाही, काय. आणि बायकांना एकतर तुम्हाला माहित आहे जावई बापू कसले आहेत. आजपर्यंत तुम्हाला पण कॅमेऱ्यात पण बघता. लोशन अभी अंदर तुमने नहीं पीछे तो नहीं फेंक दिया? ये क्या पड़ा है ऊपर? देख रही नहीं बाहर, तिकडे डोकं ते लक्ष आहे.
नहीं, मुझे नहीं जाना.
कोण है? अंकल लोग है ना?
पिचकारी लेके सबको मारे.
बघा, अंकल लोक माणसं आहेत. तर बघताना तुमच्या जावई बापूंना, जावई बापूंचं बिहेवियर कसं आहे, काय आहे काय नाही. मी म्हटलं काय नाही, लावून यायचं ना. तर एक कोण का लाव? मी म्हटलं बाई गाय खरं सांगते, मी पण रंगपंचमी खेळते, आपण पण खेळतो. आपल्या तिकडे दीर वगैरे असतात ना, त्याला म्हणजे चेष्टा करतात. आपण अनोळखी माणसाला ओळखत नाही, त्या माणसाला तुम्ही लावता का? तुम्ही लावता का गालावर? कधी लावतो का आपण? गालावर लावलंय, इथं लावलंय. मी म्हटलं एका माणसाला मी ओळखीचा तर होता मथुरेत. सगळी तर ओळखीचे असतात. आता ब्लॉकमध्ये साहेब जेवढे आहेत ते ओळखीचे असतात, आज नवदे होते. पण मी कधी आहे तर टच कुणाला करणार नाही. मी फक्त मथुरेत ना नामाटी ओढलेली, आपल्यापेक्षा वयानं खूप म्हणजे मोठे होते आणि वयानं झालेले रिटायर पण. आम्ही इकडं मथुरेपासून इकडं याच्या आधी रिटायर पण झाले. तर वय खूप होतं, त्यांचीच मुलं माझ्या बरोबरची. तरी पण मी इथं नामाटी ओढली कलरचा लालचा आणि पायाला पाया पडली आणि मी मागं सरली. बायका गालाला घासतेतच घासतेत, ती चुकीच आहे. बायकांचं वेगळं. मग जसं तुमच्या जावई बापूंचं झालेला आहे आज, जावई बापू असे पळालेत, असे पळालेत. म्हणजे जयू, मी पहिल्यांदाच असं बघितलं की बायका पण लावतेत. म्हणजे बायका लावतेत की ओळखीच्या असल्या तर, नाहीतर कधी ह्यांना लावायचं ना तर थोडंसं गालावर, नाही तर हिथं असं करतात. पण ह्यांनी हे पूर्ण म्हणजे असं केलेलं बायकानी बायकानी. तर मी म्हटलं काय होतंय, जाऊ द्या. तर म्हणते नाही, असं मला नाही आवडत. आणि परत आता मी म्हटलं तिथं सांगायचं नाही रे, तिथं एवढ्या बायका कसं सांगायचं, सांगितलं नाही. आणि परत मी म्हटलं थांबा, तुमचा चेहरा घेते. ए, असं काय करू नकोस. मग बघा आता ती पहिलं गाय आंघोळ करून आणि मग गायला पण आंघोळ घातली त्यांनी. सोनू, सोनूला बघा बिचारा. सोनू, नीचे बैठ, बैठ नीचे, नीचे बैठ. तू क्यों नहीं जा रहा?
हाँ?
तू क्यों नहीं जा रहा?
नहीं पसंद मुझे.
बघा, ते नाही पसंत म्हणते. कधीच्यान म्हणते जाऊन खेळून या बाळा, इथंच खेळायला लागले. सोनू, दिखा फेस. बघ पळाला. सोनू जाईना झाला या. कधीच्यान म्हणते बाळा जावा की खेळा की. और पिलू पण जा म्हणते पिलूला. सोनू, कचरा डाल के आना है. ये जब खेलने के चले जाएंगे ना तो जाके कचरा फेंक के आ जाना. तर आज अशी घटना झाली. बायका कधी बायकांना टच करून का बघत नाही, त्यांचा हवा आली तरी पळून जाते. तर आज जावे बापूंनी पूर्ण बॉडीवर टच करून घेऊन आलेत. हा, अशी घटना करून घेऊन आलेत घरी. मी म्हटलं, चांगलं आहे, कुणीतरी धाडस केली आहे का नाही, असं म्हटलं मी. हां, खरंच हे असेच आहेत. कोण माझ्या मैत्रिणी पण भेटल्या ना, तरी पण त्यांना कधी हे नाही हसणार तेवढं. दाजी कसं आहे, तुम्ही आहेसा का आणि चला की चहावर काय बोलले ना शेजार पिजारच्या मैत्रिणी, तर हम्म, हम्म, हो याच की, बस एवढं तोंड करायचं तिकडं. पण कधी तुम्ही भेटायला आला ना तर असं आता वाईस थोडंफार खुललेत, पण एवढं नाही की हे करायचं. क्या हो गया? कोई नहीं, अभी दिख रहा नहीं है, कर दो. पिलू है, तू जा ना, खेलने दीजिए. बघा पिलू.
बाय.
हां, अशी करते. तर चला, मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि तुमची जावाई बापूंची चोरी सांगितली मी. ठीक आहे, आता बनवते जेवण वगैरे, या जेवायला. आणि कुणी कुणी नॉनव्हेज बनवलं, कुणी नाही, नक्की सांगा. कमेंटच करत नाही, सांगतच नाही तुम्ही कमेंटमध्ये. हां, तर आता सोमवार कुणी आपल्या तिकडे सोमवार जास्त असतो आहे का नाही आपल्या माणसांचा, त्यांचा नसतो, म्हणजे बनवत नाही. तर माझं काय बनवते, पण जावाई बापूंसोबत अशी घटना झाली. ठीक आहे, जो माणूस बायकांकडे बघत नाही, पळून जातो, त्या माणसाला आज रंगरंगोटीनं भरवलंय. काय काय हा काय दाखव, हे बघा कपडा त्यांनी घालून.
चपाती दो.
दाखव काय ये तो कितना सुंदर लगने लगे ये काय ये तो हाँ?
मेरी घुमर.
हा, मेरी घुमर. घुमर घालून आली बरं का. घुमर फेवरेट घुमर आहे तुझं.
चपाती दो.
चपाती तू बघितलं का? आता चपाती करते ती. हा, जाओ, बाय करो, बाय. जाओ, पापा के साथ जाओ. पापा कहाँ गए? पापा कहाँ है? तिचा टावेल सुकाय चाललंय. पापा कहाँ है किसी? पापा कहाँ गए तुम्हारे? तुम्हारे पापा कहाँ गए? पापा नहीं चले गए? ड्यूटी चले गए क्या?
मैं हूँ.
पापा कहाँ है? उधर नहीं, इधर ए!
नहीं.
तिला वाटतंय आत बसलेत बेडरूम मध्ये. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जावाय बापूंना आता मी इशारा करून बघते की जाऊन आले तिकडे तिकडं.